एक बकऱ्या वळणारा माणूस. होय, एक बकऱ्या वळणारा माणूस जो बकऱ्यांशी त्यांच्या आवाजात, त्यांच्या शब्दात संवाद साधतो. तो त्यांच्यासारखे आवाज काढून त्यांच्याशी गप्पा मारतो. तो मोठा झाल्यावर डिग्री घेतोच, पण tadobaच्या जंगलात राहून तो प्राण्यांशी, पक्ष्यांशी ओळख करून घेतो. तो त्यांच्याशी त्यांच्या आवाजात गप्पा मारतो. त्यांच्या आवाजाचे प्रोग्राम जगभरात विविध ठिकाणी होतात. चाळीसगावमध्ये शेठ नारायण बंकट वाचनालय आयोजित सरस्वती व्याख्यानमालेत त्यांनी प्राण्यांचे, पक्ष्यांचे विविध आवाज काढून दाखवले आणि अक्षरशः tadobaचे संपूर्ण जंगल त्यांनी डोळ्यांसमोर उभे केले आणि येताना म्हणाले, मी इथवर माझ्या स्वप्नातील पंखांनी उडून आलोय. कोण आहे हे व्यक्तिमत्व हे जाणून घेण्यासाठी रंगगंधच्या यूट्यूब चॅनलला जाऊन संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. विविध पक्षी, प्राणी आणि त्यांच्याशी असलेला त्यांचा संवाद ऐकायला तुम्हालाही निश्चितच मजा येईल. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.